नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. आपण पोलीस भरतीचे प्रश्नपत्रिका पाहतोय, कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेत विचारले गेलेले आहेत. तर मित्रांनो, आपण 7 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंतचे सर्व प्रश्न अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. त्यासाठी आपण एक स्पेशल प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे. ज्यांनी कोणी अजून ते प्रश्नपत्रिका पाहिले नसतील तर पाहून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती ग्रामीणचा पेपर पाहणार आहोत, कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते 28 जुलैला. चला तर मग पाहूयात. तर पहा, पहिला प्रश्न होता, सार्वजनिक कायदा व सुव्यवस्था हा विषय भारतीय राज्यघटनेतील कोणत्या सूचीमध्ये समाविष्ट आहे? तर कोणत्या सूचीमध्ये येतो सार्वजनिक कायदा व सुव्यवस्था हा विषय? तर हा आहे राज्यसूचीमध्ये. पुढचा प्रश्न, जयंत कुमार बाठिया आयोग 2022 साली कोणत्या विषयावर गठीत करण्यात आला? तर हा आयोग इतर मागासवर्गीय आरक्षण यावर गठीत करण्यात आला होता. विशाखा समिती ही सरकारी कार्यालयात कोणत्या विषयावर गठीत केली जाते? तर कार्यालयात होणाऱ्या लैंगिक अत्याचाराचा विरोध करण्यासाठी विशाखा समिती आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय लोकसभेवर महाराष्ट्रातील एकूण किती सदस्य निवडून जातात? तर पहा मित्रांनो, भारतीय लोकसभेवर आपल्या महाराष्ट्रातून एकूण 48 सदस्य निवडून जातात. तर मग राज्यसभेवर किती जातात? तर 19 जातात, हे सुद्धा लक्षात ठेवा. भारतीय दंडविधान अर्थात इंडियन पिनल कोडच्या जागी कोणता नवीन कायदा आला आहे? तर इंडियन पिनल कोडच्या जागी आता नवीन भारतीय न्याय संहिता हा कायदा आला आहे. पुढचा प्रश्न, नक्षलवाद कोणत्या विचारसरणीने प्रेरित आहे? तर साम्यवाद याच्याने प्रेरित आहे. कोणत्या टेकड्या सातपुडा पर्वताचा भाग आहे? तर गाविलगड या टेकड्या आहेत सातपुडा पर्वताचा भाग. सिपना ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर तापी नदीची उपनदी आहे सिपना नदी. मेळघाट अभयारण्यातील प्रमुख आदिवासी जमात कोणती आहे? तर कोरकू ही जमात आहे मेळघाट अभयारण्यातील प्रमुख आदिवासी जमात. पुढचा प्रश्न पहा, संत तुकडोजी महाराज यांचे जन्मगाव कोणत्या तालुक्यात आहे? तर संत तुकडोजी महाराज यांचे जन्मगाव आहे मोर्शी या तालुक्यामध्ये. भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोठे आहे? तर बॅरेन बेट या ठिकाणी आहे भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी. चंद्रग्रहण कोणत्या दिवशी होत असते? तर पौर्णिमेला होते चंद्रग्रहण. मित्रांनो, तुम्हाला police bharti question paper हवे असतील तर ते घेऊ शकतात. 7 जुलै ते 28 जुलैपर्यंतचे सर्व प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत. करंट अफेअर्सचे आणि GKचे क्वेश्चन्स त्यामध्ये असणार आहेत. वन लायनर डायरेक्ट आन्सर आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. तर ज्यांना कोणालाही PDF हवी असेल त्यांनी QR कोडवरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच त्याची PDF पाठवली जाईल.
मित्रांनो, प्रत्येकाने ही PDF घ्या, कारण परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत आहेत आणि तुमचा प्रत्येक मार्क हा महत्त्वाचा आहे. त्यासाठी ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूया. दीन ए इलाही नावाचा उदार धर्म पंथ कोणत्या सम्राटाने स्थापन केला? तर हा अकबरने केलेला आहे. संपूर्ण स्वराज्याचा ठराव काँग्रेसला कोणत्या अधिवेशनात पारित केला गेला? तर संपूर्ण स्वराज्याचा ठराव हा काँग्रेसच्या 1929च्या लाहोर अधिवेशनामध्ये पारित केला गेला आहे. सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी लिहिलेला आहे सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ. नेक्स्ट क्वेश्चन, RFID याचे विस्तारित रूप काय आहे? तर नेमकं काय होईल RFID म्हणजे? तर रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन हा याचा फुल फॉर्म होतो. ChatGPT हे काय आहे? तर ओपन AIचा चॅटबोट आहे ChatGPT. चला पुढचा प्रश्न पहा. रेपो रेट म्हणजे ज्या व्याजदराने RBI व्यापारी बँकांना कर्ज देते. 2023 सालचा अर्जुन पुरस्कार कोणत्या पॅरा तिरंदाजाला मिळाला? तर कोणाला मिळाला हा पुरस्कार 2023ला? तर शीतल देवी यांना हा पुरस्कार मिळाला. पुढचा प्रश्न पहा. सागर सेतू पोर्टल कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने सुरू केले आहे? तर बंदरे, शिपिंग आणि जलमार्ग मंत्रालय यांनी सागर सेतू पोर्टल सुरू केले. नुकतेच संरक्षणाच्या बाबतीत चर्चेत असलेले उग्रम हे काय आहे? तर हे आहे रायफल. अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी आहे? तर शरयू नदीकाठी आहे अयोध्या हे शहर. चला आता आपण रत्नागिरी पोलीस भरतीचे प्रश्न पाहूयात. तर पहा, कोणत्या संस्थेने भारतीय बनावटीचे अस्त्र नावाचे क्षेपणास्त्र बनवले आहे? तर कोणी बनवले हे? तर DRDOने बनवले आहे. पुढचा प्रश्न, सध्याचे केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कड्यावरचा गणपती कोणत्या ठिकाणी आहे? तर हा आहे अंजर्ले या ठिकाणी. उफराटा गणपती देवस्थान कोणत्या गावामध्ये आहे? तर गुहागर या गावामध्ये आहे उफराटा गणपती देवस्थान. छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक रत्नागिरी जिल्ह्यात कुठे आहे? तर कसबा या ठिकाणी आहे छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न, हा बचेंगे तो और भी लढेंगे हे उद्गार कोणत्या मराठी फौजेच्या सरदाराने काढले होते? तर कोणी काढले होते हे उद्गार? तर दत्ताजी शिंदे यांनी काढले.
मित्रांनो, जानेवारी ते जुलै 2024ची करंट अफेअर्सची PDF available आहे. आताच आपण एक आपल्या चॅनेलवरती 1500 प्रश्नांचा एक व्हिडिओ टाकलेला आहे करंट अफेअर्सचा. आत्तापर्यंत झालेले सर्व महत्त्वाचे प्रश्न त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. तर ते सर्व प्रश्न आपण या PDFमध्ये सुद्धा घेतलेले आहेत. त्याचबरोबर महत्त्वाचे खेळ पुरस्कार, पुरस्कार आणि सन्मान, जे काही पुरस्कार आत्तापर्यंत देण्यात आलेले आहेत 2024मध्ये ते सर्व काही प्रश्न, आपल्या महाराष्ट्रातील महत्त्वाचे पद, असे बरेचसे काही महत्त्वाचे प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत मित्रांनो. तर ही PDF ज्यांना कोणाला हवी असेल ते घेऊ शकतात, परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. तर ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला लगेच त्याची PDF पाठवली जाईल. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, रघुवीर घाट रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर हा घाट आहे खेड तालुक्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी किती मिनिटाचा असतो? तर 107 मिनिटाचा असतो. लोटे औद्योगिक क्षेत्रामध्ये मुख्यतः कोणत्या क्षेत्रातील कंपन्या आहेत? तर त्या ठिकाणी रासायनिक कंपन्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, छत्रपती शिवाजी महाराजांकडे असलेले बहिर्जी नाईक हे कोणत्या विभागाचे प्रमुख होते? तर ते हेर विभागाचे प्रमुख होते बहिर्जी नाईक. मुख्यमंत्री वयोश्री योजना महाराष्ट्रातील कोणत्या समाजातील घटकांसाठी आहे? तर ही योजना आहे वयोवृद्धांसाठी. पुढचा प्रश्न, 2024मध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये किती राष्ट्रे सहभागी झाले आहेत? तर एकूण 206 राष्ट्रे सहभागी झालेले आहेत पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये. शिवराज्याभिषेक हा दिनांक कोणत्या रोजी झाला? तर कधी झालेला आहे शिवराज्याभिषेक? तर 6 जून 1674ला झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय बजेट 2024मध्ये इन्कम टॅक्ससाठी स्टँडर्ड डिडक्शन मर्यादा किती रुपये आहे? तर 75,000 रुपये आहे. संविधान दिवस कधी असतो? तर 26 नोव्हेंबर या दिवशी असतो संविधान दिवस. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका होताना जोखीम पत्करणारे कोण होते? तर हिरोजी फर्जंद होते. सध्याचे लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला आहेत. 1955मध्ये इम्पेरियल बँकेचे राष्ट्रीयकरण करून तिचे रूपांतर कशात करण्यात आले? तर स्टेट बँक ऑफ इंडिया यामध्ये करण्यात आले आहे. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री कोण आहेत? तर दीपक केसरकर आहेत. तर मित्रांनो, हे आहेत परीक्षेत विचारलेले प्रश्न. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी PDF घेऊन टाका. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.